नमस्कार वाचक मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चला मग आपण आईशा आणि रुद्रच्या स्टोरीला सुरुवात करूया. समोरून एक ट्रक येत होता, तो पाहून आयशाच्या तोंडातून एक किंचाळी निघाली. मग तिने आपले डोळे मिटले. रुद्रने तर आधीच पुढे बघितलं होतं, त्यामुळे त्याने आधीच स्टेअरिंग त्याच्या बाजूला वळवलं. त्यामुळे त्यांची गाडी जोरात जाऊन झाडावर जाऊन आदळली. गाडी जोरात आदळल्यामुळे आईशा पुढे जाऊन आदळली. तिने तर आधीच तिच्या चेहऱ्यावर हात ठेवले होते, त्यामुळे तिच्या डोक्याला लागलं नाही, पण तिच्या हाताला लागलं, कारण गाडीने जोरात जाऊन झाडाला धडक दिली होती, त्यामुळे दुखापत तर होणारच ना. मग तिने डोळे उघडले आणि रुद्रकडे बघू लागली तर त्याचं डोकं स्टेअरिंगवर होतं. ते बघून ती घाबरली आणि मग काहीतरी बोलणार तेव्हा रुद्र उठला आणि नीट बसला. त्याच्या डोक्यावर जखम झाली होती, त्यातून रक्तही येत होतं, पण त्याहीपेक्षा त्याला आयशाचा राग येत होता. आयशाला तर काहीच समजत नव्हतं. मग ती पटकन रुद्रकडे वळली आणि तिच्या घाबरलेल्या आवाजात म्हणाली, तुझ्या डोक्याला जखम झाली आहे. असं म्हणत तिने रुद्रच्या डोक्याजवळ हात ठेवला, पण रुद्रने आयशाचा हात धरला आणि रागाने तिचा हात झटकला आणि गाडीतून बाहेर आला. तिच्या बाजूने आणि तिच्या बाजूचा गाडीचा दरवाजा उघडला आणि तिचा हात धरून तिला बाहेर खेचलं. रुद्रने अशा पद्धतीने ओढल्यामुळे ती बाहेर आली आणि काही बोलायच्या आधीच रुद्रने तिला गाडीवर टेकवलं आणि रागाने म्हणाला, काय प्रॉब्लेम आहे तुझा? तुझ्यामुळे आपला दोघांचा ॲक्सिडेंट झाला असता. तुला स्टेअरिंग तुझ्या बाजूला फिरवायची काय गरज होती? रुद्र तिच्यावर असं ओरडत असल्यामुळे ती घाबरली आणि रडत बोलू लागली, मी तर फक्त. ती फक्त एवढंच बोलू शकली. तेव्हा रुद्रने आपले दोन्ही हात तिच्या बाजूला ठेवले आणि तिला गाडीला टेकून रागाने म्हणाला, पुढच्या वेळी तू असं वागशील तर माझ्यापेक्षा वाईट कोणीच होणार नाही. असं म्हणत त्याने त्याचा हात गाडीवर जोरात मारला. त्याचा राग त्याच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होता. तो त्याच्या रागावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत होता. तो जितका जास्त रागावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत होता तितकीच आईशा त्याला बोलायला भाग पाडत होती. त्यामुळे त्याचा स्वतःवरचा ताबा सुटायचा आणि मग तो तिच्यावर बरसायचा.
पण रुद्रचं असं तिच्यावर ओरडणं आईशाला मान्य नव्हतं. म्हणून ती म्हणाली, मी तुझी बायको आहे, याचा अर्थ असा नाही की तू जेव्हा पाहिजे तेव्हा तुझा राग माझ्यावर काढू शकतोस आणि माझ्याकडे दुर्लक्ष करू शकतोस. किती वेळापासून मी तुझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होते, पण तू माझं काहीच ऐकलं नाही. तू माझ्याकडे दुर्लक्ष का केलंस? आईशा तर बरोबर बोलत होती. ती रुद्राशी बोलण्याचा खूप प्रयत्न करत होती, पण रुद्रने तिच्याकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळे तिला हे सहन झालं नाही, म्हणून तिने स्टेअरिंग पकडलं. त्यामुळे त्यांच्यासोबत असं घडलं. पण यात फक्त आईशाचाच दोष नव्हता. रुद्र तिच्याशी नीट वागला असता आणि तिच्याशी प्रेमाने बोलला असता तर हे घडलं नसतं आणि दोघांचे असे हाल झाले नसते. तिचं बोलणं ऐकून रुद्र पुन्हा आईशाला रागवू लागला. त्याने रागाने तिचा हात पकडून तिला स्वतःकडे खेचलं आणि दात घासत म्हणाला, जर तुला माझ्यासोबत राहायचं असेल तर याची सवय करून घ्यावी लागल, नाहीतर माझ्यापासून डिवोर्स घे आणि तुझ्या घरी जा. आईशा रुद्रच्या इतकी जवळ होती आणि रुद्रच्या तोंडून घटस्फोट हा शब्द ऐकून तिला धक्काच बसला. डिवोर्स ऐकून तिला तर रडूच आलं. त्यांच्या लग्नाला एक आठवडाही उलटून गेला नव्हता आणि तो तिच्याशी घटस्फोट घेणार हा विचार करून तिच्या डोळ्यात पाणी आलं. आणि रुद्र असं बोलून तिच्यापासून दूर जाणार त्याआधीच आईशाने रुद्रची कॉलर पकडली आणि त्याला तिच्याकडे खेचलं आणि हळू आवाजात बोलली, मिस्टर रुद्र सिंघानिया, जेव्हा तुमच्या मनात येईल तेव्हा तुम्ही माझ्याशी लग्न करता आणि जेव्हा तुमच्या मनात येईल तेव्हा माझ्याशी डिवोर्स घेता. पण माझं ऐका, हे लग्न करण्याचा निर्णय तुमचा होता, पण हे लग्न तोडण्याचा निर्णय तुमचा नाही, समजलं का? जर तुमच्या मनात असा विचार चालू असेल की तुम्ही मला डिवोर्स द्याल तर हा विचार तुमच्या मनातून काढून टाका. ती बरोबर बोलत होती. रुद्रने त्याच्या वाढदिवसाच्या पार्टीत तिच्याशी जबरदस्तीने लग्न करण्याची घोषणा जाहीर केली होती. शेवटी तो कसं बोलू शकतो डिवोर्स घेण्याबद्दल? रुद्रच्या अशा वागण्यामुळे ती तिच्या आई-वडिलांनी रुद्रच्या अशा वागण्यामुळे तिच्या आई-वडिलांनी तिच्याशी बोलणंही बंद केलं होतं. मग तिने रुद्रची कॉलर सोडून दिली आणि त्याच्यापासून दूर गेली आणि गाडीच्या पलीकडे जाऊन उभी राहिली. जेव्हापासून तिचे रुद्रशी लग्न झालं तेव्हापासून रुद्रने तिला दुखवण्याची एक संधीही सोडली नव्हती. पण ती स्वतःला समजावून शांत राहायची. आयशाने अशी कॉलर धरलेली रुद्रला आवडलं नाही आणि तो रागाने तिला बोलणार तेव्हा आयशाच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू पाहून तो गप्प बसला आणि त्याच्या मनात वेगळंच काहीतरी चालू झालं. त्याला काहीच समजत नव्हतं की तो आयशावर का रागवत आहे. मग त्याने त्याचे विचार झटकले आणि आयशाची माफी मागायचे ठरवलं. आयशाला रडताना पाहून रुद्रने गाडीतून पाण्याची बाटली घेतली आणि तिच्याकडे गेला. तेव्हा तिला रडताना रुद्रने बघितलं. मग आयशाने वर बघितलं. मग तिने पाण्याची बाटली त्याच्या हातातून घेतली आणि म्हणाली, मला पाणी नको आहे. आयशाचं बोलणं ऐकून रुद्र तिथून जाऊ लागला. तेव्हा आयशा म्हणाली, मला रुमाल पाहिजे आहे. पुन्हा पुन्हा तुम्ही रडवल्यामुळे माझ्या नाकातून पाणी येत आहे. हे ती रडत आणि क्यूटसा फेस करत म्हणाली. रुद्र जो तिच्यासाठी पाणी घेऊन आला होता आणि ती नाही म्हटल्यावर तो जायला निघाला. पण आयशाचं बोलणं ऐकून त्याने तिच्याकडे पाहिलं आणि विचित्र नजरेने तिच्याकडे बघू लागला. त्याचं असं पाहून ती रडायला लागली आणि म्हणाली, तुझं नाक नाही वाहत का? असं काय बघत आहे? आयशाचं बोलणं ऐकून रुद्रला हसावं की रडावं हे समजत नव्हतं. ही मुलगी आहे की नाही हे त्याला समजत नव्हतं. आणि मग त्याने एक दीर्घश्वास घेतला आणि खिशातून रुमाल काढला आणि आयशाला दिला. कारण आयशाने असं रडावं असं त्याला वाटत नव्हतं. दुसरीकडे आदितीने प्रमोदला तिच्या घरी बोलावलं होतं आणि ती म्हणाली होती की संध्याकाळी घरी ये, कारण तिला प्रमोदसाठी स्वतःच्या हाताने जेवण बनवायचं होतं. म्हणून तिने यूट्यूबवर बरेच रेसिपी पाहिल्या आणि बनवल्या. त्याच्यासाठी तिने बेसनाचे लाडू, पनीर करी आणि बरेच काही बनवलं होतं.
पण तिच्या आनंदाला तर सीमाच नव्हती. आणि तिची आई तिला स्वयंपाकघरात स्वयंपाक करताना आनंदाने पाहत होती. हे पाहून त्यांच्या डोळ्यात आनंद अश्रू आले. तेव्हा आजी त्यांच्याजवळ आल्या आणि म्हणाल्या, तुझी तिन्ही मुलं मोठी झाली आहेत. आदितीची आई आदितीकडे बघत आणि डोळ्यातले पाणी पुसत म्हणाली, देव करो आणि माझी तिन्ही मुलं अशी सुखी राहो. एका आईला फक्त तिची मुलं त्यांच्या आयुष्यात आनंदी व्हावी असंच वाटतं. पण त्यांना माहीत नव्हतं की त्यांच्या तिन्ही मुलांचं आयुष्य गुंतागुंतीचं आहे आणि ते सुटायचं नावच घेत नाही. आदितीची आई आणि आजी बोलत होत्या तेव्हा प्रिया तिथे आली आणि त्या दोघींना किचनच्या दारात उभं असलेलं पाहून म्हणाली, तुम्ही दोघी इथं काय करत आहात? चला बाहेर जा. आदितीने मला स्पष्ट सांगितलं आहे की तुम्हा दोघींना किचनमध्ये येऊ देऊ नको. जा आणि सोफ्यावर बसा आणि शांतपणे टीव्ही पहा. प्रिया दोघींनाही हॉलमध्ये घेऊन आली आणि दोघींना सोफ्यावर बसवलं. प्रिया तिच्या घरी गेली नव्हती कारण ती प्रेमात पडली होती, म्हणून तिला इथं राहून तिच्या प्रेमाबद्दल आणखीन जाणून घ्यायचं होतं. शेवटी तिचं पहिलं प्रेम होतं. दुसरीकडे ऑफिसमध्ये समीर रमेशच्या केबिनमध्ये दोन फाईल घेऊन आला आणि फाईल टेबलवर ठेवत रमेशशी बोलला, हे पेपर चेक कर आणि त्यावर मला तुझी सही कर. समीर स्वतः हे सांभाळू शकत असता, पण रुद्राच्या अनुपस्थितीमुळे त्याच्यावर खूप जबाबदारी आली होती, म्हणून त्याने हे काम रमेशला हाताळायला दिलं होतं. आणि सौम्यासुद्धा ऑफिसची काम सांभाळत असायची, पण खूप दिवसापासून ती ऑफिसला आली नव्हती. म्हणूनच समीरने सौम्याला खास फोन करून उद्या ऑफिसला यायला सांगितलं होतं. तिला तिच्या भावासारखंच काम करायला आवडायचं, म्हणून ती थोडंफार काम करायची. रुद्राने तिला आजवर पगार दिला नव्हता, कारण सौम्या कधी कधीच ऑफिसला यायची. यासोबत तिने फॅशन डिझायनर अकॅडमीमध्ये सुद्धा ॲडमिशन घेतलं होतं, पण अजून ती एक प्रोफेशनल फॅशन डिझायनर बनली नव्हती. ती यावर काम करत होती. पण तिच्या आयुष्यात तिच्यासोबत इतके काही घडलं होतं की तिने कोणत्याही गोष्टीकडे लक्ष देणं बंद केलं होतं.
इकडे आईशा आणि रुद्र शहरापासून खूप दूर आले होते आणि ते दोघेही अशा ठिकाणी आले होते जिथे चाहूबाजूने जंगल होतं आणि दूरदूरपर्यंत कोणीही दिसत नव्हतं. आणि त्यांची गाडी झाडाला आदळल्यामुळे बंद पडली होती. रुद्र त्याची गाडी ठीक करण्याचा प्रयत्न करत होता आणि आयशा रुद्रला काम करताना पाहत होती आणि ती सुद्धा मनातल्या मनात हसत होती की द रुद्र सिंघानियाला भर रस्त्यात स्वतःची गाडी ठीक करावी लागत आहे. हा सगळ्यांचा विचार करून ती हसायला लागली आणि रुद्र तिच्यावर रागवत होता. शेवटी आयशामुळेच त्याची गाडी बिघडली होती आणि हे बघून आयशाचा मेंदू काम करू लागला. मग तिने तिच्या गाडीतून राहुलने दिलेला कॅमेरा काढला आणि गुपचूप रुद्रचे फोटो काढू लागली. आणि रुद्र या गोष्टीपासून अनभिज्ञ होता. आणि जेव्हा रुद्र आयशाकडे पाहायचा तेव्हा आयशा असं दाखवायची की रुद्रने तिला पाहिलंच नाही असं वागायची आणि तिचा कॅमेरा स्वतःच्या मागे लपवून ठेवायची. आयशाला पाहून कोणीही सांगू शकत नव्हते की ही तीच मुलगी आहे जी रुद्रसोबत भांडून रडत होती. ती अगदी नॉर्मल वागत होती आणि रुद्रलाही तिचं हे विचित्र वागणं समजत नव्हतं. आयशाच्या अशा विचित्र वागण्याने कोणीही परेशान होऊ शकतं. लवकरच संध्याकाळ झाली, पण अजूनही रुद्रची गाडी ठीक झाली नव्हती. रुद्रने त्याची कार दुरुस्त करण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला, पण त्याची गाडी काही ठीक होत नव्हती. मग त्याने त्याच्या फोनवर नेटवर्क तपासायला सुरुवात केली, पण त्याच्या फोनवर नेटवर्क येत नव्हतं. आणि आता त्याच्यासोबत फक्त आईशा होती, बाकी कोणीही नव्हतं. त्यामुळे तो खूप काळजी करत होता. तेव्हाच आईशाला लांबून एक गाडी येताना दिसली. हे बघ, समोरून एक गाडी येत आहे, असं म्हणतच ती गाडी थांबवायला पुढे सरकली. पण रुद्रने आयशाचा हात स्वतःकडे ओढला आणि म्हणाला, आपण कोणाचीही मदत घेऊ शकत नाही. आयशा रुद्रचं बोलणं ऐकून चिडून म्हणाली, हे बघ, तुझी ही खटारा गाडी तुझ्याकडून नीट होणार नाही, त्यामुळे आपल्याला कोणाची तरी मदत घ्यावी लागेल. आणि बघ, संध्याकाळ होणार आहे. रुद्र तिच्याकडे भारदस्त नजरेने पाहत होता, त्यामुळे ती गप्प झाली. आणि ती गाडी त्यांच्याजवळ येऊन थांबली आणि एक व्यक्ती त्याच्या गाडीची काच खाली करून म्हणाली, तुला मदत हवी आहे का? हे ऐकून ती खुश झाली आणि हो म्हणायला लागली. तेव्हा रुद्र म्हणाला, धन्यवाद, पण आम्हाला तुमची मदत नको आहे. तुम्ही जाऊ शकता. ती व्यक्ती हे ऐकून गाडी घेऊन तिथून निघून गेली आणि आईशा तो निघून गेल्यावर ओरडली, अहो एका, मला तुमची मदत हवी आहे, प्लीज थांबा. पण ती गाडी खूप दूर गेली होती, त्यामुळे आयशाला रुद्रवर खूप राग येऊ लागला. हा माणूस स्वतःला काय समजतो? एकतर माझ्यासमोर ॲटिट्यूड दाखवतो आणि दुसऱ्यासमोर असं वागणं योग्य नाही, असं म्हणत ती रुद्रसमोर दोन्ही हात कमरेवर ठेवून उभी राहिली. तू स्वतःला काय समजतोस? एकतर तो आपल्याला मदत करायला विचारत होता आणि तू त्याला नकार दिलास. रुद्रने ती गाडी थांबलेली पाहून त्याने मनाशी ठरवलं होतं की आयशासोबत आहे म्हणून त्या माणसाची मदत घ्यायची. पण ती व्यक्ती आयशाकडे वरपासून खालपर्यंत पाहत होती आणि विचित्र नजरेने आयशाकडे पाहत होती. हे पाहून रुद्रला राग आला, म्हणून त्याने मदत घेण्यास नकार दिला. पण तो एकटा असता तर त्याने त्या व्यक्तीची अवस्था आणखीनच बिकट केली असती. पण तो आत्ता जंगलात आणि शेतात अडकला होता, म्हणून तो गप्प राहिला. तो त्याच्या गाडीला टेकून आणि डोक्याला हात लावून उभा होता. आज त्याचा पूर्ण दिवस आयशासोबत गेला होता. त्यालाच माहीत होतं की त्याचा आजचा दिवस कसा गेला आहे. आणि ती गाडीजवळ उभी होती तेव्हा तिला शेताच्या बाजूच्या रस्त्याने एक बाईक येताना दिसली. मग रुद्रने आयशाला समोरून बाजूला काढलं आणि मग तो पुढे गेला. अंधार होत चालला होता, म्हणून आता इथं थांबणं त्यांच्यासाठी धोक्याचं होतं हे रुद्रला माहीत होतं. आयशा रुद्रला पुढे जाताना पाहत होती. रुद्रने पुढे जाऊन त्या बाईकवाल्या मुलाला थांबवलं आणि त्याच्याशी बोलू लागला. आणि आयशा हे दुरूनच बघत होती की रुद्र त्या मुलाशी काय बोलतोय ते तिला समजत नव्हतं. मग रुद्रने आयशाला त्याच्याजवळ येण्याचा इशारा केला. तेव्हा आयशा रुद्रकडे आली आणि त्याला काही बोलणार तोपर्यंत रुद्र त्या बाईकवाल्याच्या मागे बसला आणि आयशाला त्याच्या मागे बसायला सांगितलं. तेव्हा आयशा म्हणाली, एका बाईकवर 3 लोक बसू शकत नाही, हे कायद्याच्या विरोधात आहे. तिचं बोलणं ऐकून रुद्र त्या बाईकवाल्याला म्हणाला, तू बाईक स्टार्ट कर, ही मुलगी इथे माझी गाडी सांभाळेल. हे ऐकून काहीही न बोलता आयशा रुद्रला धरून त्याच्या मागे बसली.
त्या मुलाचे घर शेताच्या मधोमध 4-5 घरांपैकी एक होतं. तिथे खूप चहलपहल होता. मग ते तिघंही बाईकवरून खाली उतरले. मग त्या बाईकवाल्या मुलाने त्याच्या आईला आवाज दिला. मग त्याची आई त्याचा आवाज ऐकून बाहेर आली आणि म्हणाली, काय झालं आणि का ओरडत आहेस? तो मुलगा त्याच्या आईला म्हणाला, आई, यांची गाडी बिघडली होती आणि त्यांची पार्टनर त्यांच्यासोबत आहे, म्हणून मी त्यांना घरी आणलं. त्या मुलाच्या आईने रुद्र आणि आयशाकडे पाहिलं. त्यांना पाहून तिला समजलं की हे चांगल्या घरातील आहेत, म्हणून त्यांना आज रात्री इथे राहण्यासाठी सांगितलं. रुद्रने त्या मुलाची मदत घेतली होती, जेणेकरून तो आयशाला सुरक्षित ठिकाणी ठेवता येईल आणि त्याची गाडी दुरुस्त करता येईल. तिथे अनेक मुलींना पाहून त्याने सुटकेचा निश्वास टाकला आणि आयशाला म्हणाला, तू इथेच थांब, मी या मुलासोबत जातो आणि गाडी दुरुस्त करण्यासाठी काहीतरी व्यवस्था करतो. असं म्हणत त्याने आयशाचं काहीच ऐकलं नाही आणि तिथून निघून गेला. रुद्रचं असं वागणं पाहून आयशाला बरं वाटत नव्हतं. मग त्या मुलाच्या आईने आयशाला उदास पाहिलं आणि म्हणाली, काय झालं पोरी, तुझा नवरा येईल, तुला काळजी करण्याची गरज नाही. त्या बाईचं बोलणं ऐकून आयशाने तिची नजर त्यांच्याकडे वळवली आणि म्हणाली, मला पाणी प्यायचं आहे. मग त्या बाईने आयशाला पाणी दिलं आणि काहीतरी खायलाही दिलं. पण आयशाने जेवायला नकार दिला. शेवटी ती जेवणार कशी रुद्रशिवाय? ते दोघं दुपारपासून जेवले नव्हतं. आज त्यांचा दिवस एकमेकांशी भांडण्यातच गेला होता. बघता बघता रात्र झाली आणि बाहेर खूप थंडीही पडली होती. इथे प्रत्येकजण आपल्या अंगणात शेकोटी पेटवून त्या शेकोटीभोवती बसले होते. खरं तर आयशा रुद्रच्या जवळ असताना त्याच्याशी भांडण करण्याची एक संधीही सोडत नव्हती आणि आता रुद्र तिच्याजवळ नसल्यामुळे तिला खूप अस्वस्थ वाटत होतं. पण ती तिथेच बसून होती आणि तिथे काही मुलं मुली गाणंही गात होते आणि ते गाणं आयशाला आणखी अस्वस्थ करायला पुरेसं होतं. बेपनाह प्यार है आजा, तेरा इंतजार है आजा. ती मुलगी हे गाणं गात होती आणि आयशाला खूप अस्वस्थ वाटत होतं, कारण दोघेही एका अनोळखी ठिकाणी होते, त्यामुळे काळजी वाटणं तर साहजिकच होतं. रुद्र त्या मुलाबरोबर त्याच्या गाडीजवळ आला. त्या मुलाचे नाव राजू होतं. मग राजू त्याच्या दोन मित्रांना घेऊन आला, जो मुलगा मेकॅनिक होता.
त्या मेकॅनिकवाल्या मुलाने कारकडे बघून त्याला समजलं की समोर उभा असलेला माणूस काही सामान्य माणूस नाही. मग तो मुलगा म्हणाला, मी तर गाडी ठीक करायचं सामान आणलं नाही, त्यामुळे गाडी माझ्या घराकडे घेऊन जावं लागल. हे ऐकून रुद्रला आयशाचा राग यायला लागला, कारण त्याच्यासोबत असं कधीच घडलं नव्हतं आणि आज त्याला सगळ्यांची मदत घ्यावी लागणार होती. तेव्हा त्याला त्या मुलाचा आवाज ऐकू आला, माझं घर इथून जवळच आहे. त्या मुलाचं घर फार दूर नव्हतं, पण तिथं बरीच झाडे आणि जंगल असल्यामुळे काहीच दिसत नव्हतं. मग राजू रुद्रकडे बघत त्याच्या मित्राला म्हणाला, तोपर्यंत तू ही गाडी ठीक कर ना. तेव्हा तो मुलगा म्हणाला, ही गाडी झाडाला आदळल्यामुळे किरकोळ प्रॉब्लेम झाला असेल, ते चेक करण्यासाठी मला गाडी माझ्या घरी घेऊन जावी लागल आणि इथे खूप अंधार आहे, त्यामुळे इथे काही समजणारही नाही. त्या मुलाचं पण बरोबर होतं, कारण तिथं जंगल आणि तिथं लाईटही नव्हती. मग राजूने रुद्रकडे बघितलं आणि म्हणाला, चल मी माझ्या घरी सोडतो, तुझी गाडी दुरुस्त होईल. राजूचं बोलणं त्याला योग्य वाटलं म्हणून तो हो बोलला. तो खूप अस्वस्थ झाला होता. त्याने आजपर्यंत त्याच्या आयुष्यात असा काळा दिवस पाहिलाच नव्हता जो आजचा दिवस होता. पण तो काय करणार, त्याची अवस्थाच अशी झाली होती आणि त्याने कोणाला सोबतही आणलं नव्हतं. दुसरीकडे सागरने सौम्याला मेसेज केला होता की ती रात्री भेटायला आली नाही तर आपल्या दोघांची मैत्री इथेच संपेल. हा मेसेज वाचता सौम्या बेडवरून उभी राहिली आणि रडायला लागली. का सागर माझी मुश्किल वाढवत आहे? मला तुझ्यापासून दूर राहायचं आहे. मला वाटते की जेव्हा तुला माझ्या भूतकाळाबद्दल कळेल तेव्हा तू मला सोडून जाशील आणि मला वाटतं की आधी तू माझ्यावर प्रेम करावं आणि मला नाही वाटत की आधी तू माझ्यावर प्रेम करावं आणि माझं सत्य जाणून मला एकटीला सोडून निघून जावं. म्हणायला तर दोघे मित्र होते, पण दोघांनाही चांगलं माहीत होतं की ती मैत्री नाही, ते मैत्रीपेक्षा जास्त आहे. पण ते एकमेकांना सांगत नव्हते. त्यामुळे सौम्याला सागरकडे जायचं नव्हतं आणि तिला चांगलंच माहीत होतं की सागर तिला त्या रात्रीबद्दल बोलणार आहे. तिने मागच्या 3 दिवसापासून सागरला भेटायचं नाही म्हणून बहाणा बनवला होता, पण आता ती काही बोलू शकली नाही.
मग ती उठली आणि आरशासमोर उभी राहिली आणि स्वतःला आरशात पाहिलं. तिने परत तिची हालत खूप खराब केली होती. मग तिने तिच्या दोन्ही हातांनी तिचे अश्रू पुसले आणि कपाटाकडे गेली आणि गाऊन घेतला जो सागरला आवडला होता आणि मग फ्रेश होण्यासाठी वॉशरूममध्ये गेली. दुसरीकडे सागर तयार होऊन आरशासमोर स्वतःला बघत होता आणि बोलत होता, आज तुला मला सांगावंच लागेल की तुला काय झालं आहे आणि मी तुला माझ्या मनात काय आहे हे सुद्धा सांगणार आहे. आज त्याने ब्राऊन कलरचा शर्ट आणि ब्लॅक पॅन्ट घातली होती. केस व्यवस्थित सेट केले होते. आज तो खूप हँडसम आणि आकर्षक दिसत होता. त्याने एका हॉटेलमध्ये कॅन्डल लाईट डिनर बुक केला होता आणि अजून पण काहीतरी अरेंजमेंट केली होती. सागर त्याच्या संभ्रमातही होता. तो सौम्यवर प्रेमही करू लागला होता, पण त्याला चांगलंच माहीत होतं की सौम्या पण त्याच्यावर प्रेम करते, पण तो शुअर नव्हता. त्यामुळेच त्याचं हृदय जोरजोरात धडधडायला लागलं. इकडे आईशा रस्त्याकडे डोळे लावून बसली होती. तिच्या मनात अस्वस्थतेची भावना निर्माण होत होती, कारण बराच वेळ निघून गेला होता आणि रुद्र अजूनही आला नव्हता. तिच्या मनात धूसर विचार येत होते, त्यामुळे तिला क्षणभरही शांत बसता येत नव्हतं. पण ती धीर धरून बसली होती की रुद्र नक्की येईल. ती मनातल्या मनात प्रार्थना करत होती की माझ्या रुद्रला काही होऊ देऊ नको आणि सही सलामत माझ्याजवळ येऊ दे. ती मनातल्या मनात हे सगळं बोलत होती. तिला स्वतःलाच माहीत नव्हतं की ती रुद्रची किती काळजी करत आहे आणि का नाही काळजी करणार, शेवटी तो तिचा नवरा होता. मग एका बायकोला तिच्या नवऱ्याची काळजी वाटणं साहजिकच होतं. तर आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.